मोठा गाजावाजा करून शासनानं हमीभावातील शेतमाल खरेदी प्रक्रियेला आरंभ केला असला तरी खरेदी प्रक्रियेचा प्राथमिक टप्पा अर्थातच ऑनलाईन नोंदणीतच शेतकऱ्यांची चांगलीच परवड होत असल्याचं समोर आलं आहे. अकोल्यातील नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रात मोठा गोंधळ निर्माण झाला असून नोंदणीसाठी दिवसभर रांगेत तात्काळ राहिल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नाही. नोंदणी केंद्राबरोबरच सेतू केंद्रावर सुद्धा नोंदणी सुरू करायला हवी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
नोंदणी कालपासून चालू झालेली आहे. दुपारपासून त्याचा नेटचा प्रॉब्लेम भरपूर आहे, कारण नोंदणी व्यवस्थित होऊन नाही राहिलेलं आहे. नेटच्यामुळे काय होऊन राहिलं की अर्धा अर्धा एक घंटा बंदच राहत आहे ते, त्याच्यामुळे ते गर्दी होऊन राहिलेली आहे कास्तकारांची. ते जसे पाहिजे तशा नोंदण्या आमच्या होऊन नाही राहिलेल्या आहे. नेटचाच जास्त प्रॉब्लेम आहे त्याच्यात, ते सातबाऱ्याचे ते नेटमध्ये प्रॉब्लेम आहे आणि I D एकच आहे सध्या आम्हाला, त्याच्यामुळे दु-, दुसरी I D आता मिळालेली आहे. तर त्या नेटचा सगळ्यात मोठा इश्यू तो नेटचा आहे.
आज बोलावलं होतं, आज तुमचा नंबर सकाळीच लागेल म्हणून असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. सकाळी हजर झालो. सकाळी शेतकरी संख्या पहाटे चार वाजतापासून इथं गोळा झाली. मी नऊ वाजता आलो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी गोळा झाल्याने आज पण सुद्धा आमचा नंबर लागला नाही. आता सध्या सुद्धा साडेसहा वाजून राहिले. आजही दिवसभर माझा इथंच गेलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसून ढिसाळ कारभार झालेला आहे.